असा अभ्यास करतो का? नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या गॅलरीतले फुलं पहा किती छान असे फुललेले आहेत. तर इथं आता पिवळी लिली आहे आणि खूप सुंदर अशी फुललेली आहे पिवळी लिली. आणि गुलाबी लिली पण छान अशी फुललेली आहे. गुलाबी लिली पण वा मस्त, गुलाबी लिली पण छान अशी फुलली. तर असं पाऊस झाला ना तर लिली तेव्हाच फुलते मस्त. आणि आपण इथं लावलेल्या जास्वंदाला पहा किती सुंदर फुल आलंय. तर शुभ सकाळ मैत्रिणींनो. तर आपण केलेली आहे व्लॉगला सुरुवात. आणि पुदिना, तर इथं पुदिना लावलेला आहे. आणि उन्हाळ्यामध्ये ना असे गाडगे ठेवले होते मी. तर पुदिन्याला या गाडग्यामध्ये पाणी टाकलं ना तर पुदिन्याला ते पोहोचत होतं, त्यामुळं गाडगे ठेवले होते. आणि या लिलीला पण आहे ना गाडगे ठेवलेले होते असे मातीचे, त्यामुळं ते उन्हाळ्यात पण सुकले नाही किंवा खराब झाले नाही झाडं, छान असे राहिले. आणि आता पावसाळ्यापासून तर त्याला छान असे फुलं आलेत. तर मस्त अशी डवरलेली आहे आपली परसबाग. आणि इथं लावलेले आहेत जास्वंदी. मस्त शेवायचा भात करते आता. दुपारची पोरांना भूक लागली तर जरासा शेवायचा भातासाठी इथं पाणी ठेवलंय उकळायला. आणि त्याच्यामध्ये टाकले थोडंसं तेलाची धार.
की एका म्यानात दोन तलवारी बसत नाही. पण आता आपण इथे एकाच वेळी दोन शोधांमधून अनुभवणार आहोत.
जवळजवळ हे अशा शेवया करून ठेवले ना दुपारच्या वेळी आहे ना मुलांना भूक लागली तर पटकन अशा उकडता येत्या.
मॅगी
दाखव ना इथं, दाखव ना. अशा शेवया आम्ही ठेवलेल्या आहेत टिपी तिथं.
बघा असे एकदम ब्रँडेड.
इथं दाखव, इतक्या जवळून नाही दाखवायचे. हा
बघा असे आहेत एकदम मोठे.
लाईट गेली वाटतं.
लाईट गेली पप्पा, लाईट गेली.
पाणी उकळल्यावर आहे ना शेवया टाकून द्यायचे. एकदम सोपं असतो शेवायचं भात. आवडतो ना तुला? पाण्याला उकळी आली ना टाकून द्यायचे शेवया. तर तुम्ही पाहिलेल्याच आहेत उन्हाळी कामामध्ये आपण घरी शेवया केलेल्या आहेत. या शेवयाच्या सोऱ्यानी. पाहायला बघ.
तर 5च मिनिटात आपला हा शेवायाचा भात तयार होतो आणि असं चाळणीमध्ये उमथून घेऊन त्यामध्ये थोडंसं गार पाणी टाकून आणि खाण्यासाठी शेवायाचा भात तयार झालेला आहे. तर इथं तूप ठेवलेलं आहे गरम करायला आणि दूधही गरम करून घेतलं आहे आपण शेवायाच्या भातात खाण्यासाठी. तर खूप जुनी पद्धत आहे आणि आता असं कोणी शेवायचा भात खात नाही, पण आमच्या संपूर्ण कुटुंबाला अशाच पद्धतीने हा शेवायचा भात आवडत असतो. तर खूप सुंदर लागतो शेवायामध्ये साखर, दूध आणि तूप घेऊन. तर पहा, शेवया एकदम 5 मिनिटात छान असे शिजलेले आहेत आणि आता दूध आणि तूप घालून आपण छान असा शेवायचा भात मुलांना देणार आहोत. तर दुपारच्या छोट्याशा भुकेसाठी खूप भारी आहे शेवायचा भात. तर ही विकतची मॅगी आणायची आणि ती कशी असती कशी नाही त्याची आपल्याला गॅरंटी नसती. तर या अशा पद्धतीने उन्हाळ्यामध्ये घरगुती शेवया करून ठेवायच्या आणि आपले स्टोअर करून ठेवायच्या. तर घरामध्ये ना भरपूर खारीक आणि खोबरं साचलेलं आहे. तर म्हटलं चला आता आज आहे ना हे सगळं मी फोडून घेते आणि त्याचं छान असं खारीक खोबऱ्याचे लाडू तयार करते मुलांसाठी. तर आता मुलांची शाळा सुरू होणार आहे आणि 5 जूनला मुलांची शाळा उघडणार आहे. तर एक एक खारीक खोबऱ्याचा लाडू खाल्ला आणि ते शाळेत गेले ना तर लवकर भूक लागत नाही मुलांना आणि सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त असे खारीक खोबऱ्याचे लाडू आता करून ठेवणार आहे. तर त्यासाठी आता हे खारीक खोबरं आहे ना आपण चांगलं फोडून घेऊ, स्वच्छ करून आणि वाळवून घेऊ. आणि दर्शनही मला मदत करू लागला, तर दर्शन पण आहे, तर मला त्याने भरपूर अशी मदत केली खारीक फोडण्यासाठी. तर खारीक खूप कडक असते, काळी खारीक ही कडक असते आणि पिवळी खारीक जी असते तर ती जास्त गोड आणि नरम असते. तर आम्ही दोन्ही खारीक एकत्र करून आणि ही खारीक खोबरं तयार केलेलं आहे. तर दर्शन मला अशा पद्धतीने हे खारीक खोबरं फोडू लागला होता. तर आता दर्शन पण जायचं आहे आज त्याच्या घरी, कारण त्याचेही क्लास सुरू होणार आहेत. तो 12वीला गेलेला आहे. तर मुलांनाही खूप आवड लागली दर्शन काकांची आणि दर्शनलाही भरपूर असं येथे करमलं होतं. तर सुट्टीसाठी दर्शन आलेला होता, तर मस्त असं दर्शनही राहिलेलं आहे.
तेच काय 2 महिन्यानंतर शाळा उघडणार आहे.
2 महिन्यानंतर
हा,
5 तारखेला उघडायची ना?
2 महिन्यानंतर.
सुट्टीतला अभ्यास पूर्ण करताय असं का? रुष, तुझं झाला का
टेक्नॉलॉजी?
सुट्टीतला अभ्यास झाला का तुझा?
बनाना.
नाही अजून. हां, तर आमचे दर्शन काका गेलेत आता त्यांच्या घरी.
One one.
असा अभ्यास करतो का? केळीचं घड पहा किती मोठा झालाय मस्त. आपल्या या बागेतली ना बरीच सफाई केली आता, सगळे झाडं मोकळे केलेत मी, कारण खाली काय होतं जास्त पावसाने ना सडल्यासारखं होतं आणि मग झाडं आहे ना जळायला सुरुवात होते. आणि आपल्याकडं आहे पांढरी गुलबक्षी, तर त्यावर आहे ना छान असे जांभळे जांभळे टिपके आहेत. तर या गुलबक्षीमध्ये आहे ना बरेच असे रंग असते बरं का. तर याला आहे ना जांभळे पण फुलं येतात आणि काही काहींना आहे ना असे पांढरे आणि जांभळे टिपके येतात. इकडची एकदम पांढरी सफेद आहे आणि इकडची गुलबक्षी जांभळी आणि पांढरी. तर याला कधी कधी जांभळे पण फुलं येतात. पहा ही एकदम जास्त जांभळे टिपके गडद. आणि इकडं पहा ही छान असं जांभळं आणि पांढरं फुल एकत्र आलेलं आहे. तर मैत्रिणींनो केळीचा घड आहे ना खूप छान झाला आहे बरं का आता. तरी अजून बरेच दिवस लागणार आहेत याला केळी पूर्ण अशा गोलाकार व्हायला. तर हे पाणी ना याने असं झाकून टाकलंय. संध्याकाळच्या वेळी आकाश एकदम निरभ्र आहे मस्त असं, आणि आता पाऊस पण उघडलाय, तर खूप छान असं वातावरण झालेलं आहे आता. जास्त वारं सुटल्यामुळे ना मी आता तुळशीत इथं दिवा लावते देवळीत. तर आता दिवा लावून घेते तुळशीला. संध्याकाळची वेळ आहे, दिवाबत्ती. तर तुळशीजवळ आहे ना दिवा लावून घेतलाय आता. आणि ही कुंडी आहे ना, या दोन्ही कुंड्या आहे ना आडव्या लावल्यात, कारण आहे ना खूप हवा सुटलेली आहे आणि हा दिवा राहत नाही. मस्त असा दिवा, इथं अगरबत्ती लावून घेतली. तर आज आपल्या किचनमध्ये संध्याकाळच्या जेवणासाठी बनवलेली आहे कढी, आणि कढीमध्ये टाकायचे आहेत भजे, है ना. तर भज्याचं पीठ काढून ठेवलं आहे, कांदा कापून ठेवला आहे आणि ज्योती करत आहे मस्त अशा ज्वारीच्या भाकरी, आणि इथं ठेवलेला आहे भात करून. तर आज भज्याची कढी आहे मस्त. तर मैत्रिणींनो आता आंबे पण संपले. तर अशा पद्धतीने आपले हे आंबे पण पिकले होते आणि आता सगळे आंबे पण संपलेले आहेत. तर चला आता व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.